पलीकडून जा.
मित्रांनो नमस्कार. लोणंद मार्केटमध्ये आपण आलेलो. लोणंद मार्केटमधील काठेवाडीचा माल. बऱ्याच लोकांचं डिमांड असतं की काटेवाडी आम्हाला पाहिजे, लोणंद मार्केटमध्ये कुठे यायचं? तर आता तुम्हाला माणसालाच भेटतो डायरेक्ट लोणंद मार्केटमध्ये यायचं तिथं. तर मित्रांनो हे काटेवाडी बघू शकता, मोठे मोठ्या शाळेत एकदम बघू शकता, हातार कशा आहे ती, दुधा बिदाला कासाला बिसाला एक नंबरमध्ये. तर आपण या दादांच्या बरोबर बोलूया आणि काय सांगतात बघू. दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
गौरव नाईक.
गाव कुठलं?
तळेगाव दाभाडे.
होय, तुम्ही काटेवाडीमध्ये फक्त व्यापार करताय गावरांमध्ये?
हा, काटेवाडी गावरान.
तुमचा माल येतो कुठं या
हे बाजारचे शेळ्या आहे, म्हणजे घरगुती आणलेले.
बाजारात ना? एवढ्या मोठ्या मोठ्या चांगल्या सम्राट शेळ्या आणताय तुम्ही.
हा हा.
हे काय किमतीचा माल आता हातात पकडलेलं?
शीज सांगायला 25,000.
सांगायला 25 आणि देताना काय होतंय थोडं?
हा, काय कमी जास्त होईल थोडंफार.
बरं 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 बरं. आणि ही तांबडी आपली 27 म्हणजे वयाला काय असेल या?
तांबडीचं 27. हा, ती तिसऱ्यांदा असं.
हे 9 आठ दिसते ना, आणि काळ्या आडाची दुसऱ्यांदा होय.
हा, ही दुसऱ्यांदा आहे.
बरोबर. आता इकडचं या साईडचं पण दाखवा, हे सगळं मोठा मोठा माल आहे दिसतोय ना,
हा, सगळ्या गाबणी.
सगळ्या गाभण आहे.
गाब
होय. आणि आमच्या इकडच्या वातावरणात टिकणार का या?
हा, सगळ्या जाणार आहे.
टिकणार नाही चांगलं का?
हा
आणि किमतीमध्ये पण थोडंफार ऍडजस्ट करून तुम्ही देणार आहात.
हा, होईल ना. हा, 9767 80 13 61.
होय. तुमचा नंबर सांगा एकदा. हां, व्हॉट्सअप करायचं का कॉल करायचं?
व्हॉट्सअप करायचं.
व्हॉट्सअप करायचं. व्हॉट्सअप केलं तर तुम्हाला उत्तर मिळेल बरं का, कॉल करून परेशान व्हाल.
हा हा
व्हॉट्सअप करत आहे की नाही? बरोबर. ठीक आहे, म्हणजे ह्याच्यामध्ये ऍडजस्ट करून द्या.
हा.
तिची फायनल काय होईल समजा की एकाची सांगा मला द्या तुम्ही.
ती मागतात 20ला.
होय, तुम्ही काय म्हणता 8 लाख?
हा, 23ला घ्या म्हणलं त्यांना.
होय, एक झिजक हे होऊन जाते का तुम्ही?
हा, होईल ना. हा,
ठीक आहे. तर मित्रांनो अशा क्वालिटीचा माल आहे आणि बाई आपले म्हणजे जेन्युइन माणसं आहे तिथं. मी त्यांच्या प्रत्येक ठिकाणी जाऊन आलोय. तळेगावमध्ये सुद्धा त्यांची माझी मुलाखत झाली होती, इकडं चाकणला पण झाली होती.
चाकणमध्ये झाले.
एकदम क्वालिटीमध्ये माल देतात. जर कुणाला खरेदी करायचं असेल तर बिना झिजक तुम्ही खरेदी करू शकताय. शेळ्या स्वतः या बघा, मी सांगण्यापेक्षा तुम्ही स्वतः येऊन माल बघून खरेदी करा.
स्वतः हा,
माझ्या ऐकण्यापेक्षा तुम्ही त्यांचं येऊन ऐका,
स्वतः येऊन इथं समोरासमोर बघायचं आणि व्यवहार करायचा.
समोरासमोर बघूनच खरेदी कसा म्हणजे अंदाज करून काय करायचं बरं.
हा, काय करायचं. हा.
ठीक आहे, धन्यवाद. हा.